मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोहोचतात. चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. एकादशीचे सहा दिवस हे भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित केले जातात. तर एकादशीच्या दिवशी जास्तीत जास्त श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते. तर ते एकादशीच्या आदल्या दिवशी पंढरपूरला जातात. जेव्हा पालखीचे प्रस्थान हे आळंदीमधून होते, या दिवशी लाखो करोड भाविक पायी पंढरपूरला जात असतात. अशी पायी दिंडी एकादशीच्या पंधरा दिवस अगोदर चालू होते. ज्यांना पंढरपूरला जाणे शक्य नाही त्यांनी आपल्या घरात बसून ही सेवा करावी, यामुळे ते पुण्य आपल्या पदरी मिळेल. म्हणून आज जी सेवा आपण करणार आहोत ती श्री हरी विष्णूंची आहे. तर बघा, माता लक्ष्मीना श्री हरी विष्णूंची जास्तीत जास्त जो व्यक्ती सेवा करतो त्याच्यावर ती लवकरात लवकर प्रसन्न होत असते. ज्या घरामध्ये श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर राहते. आणि म्हणूनच श्री हरी विष्णूंना आपण जेवढी आपण त्यांची सेवा करू तेवढीच माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि तीही श्री हरी विष्णूंसोबत आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी ती स्थिर राहील. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. या दिवसापासून चातुर्मास म्हणजे चार महिन्याचा कालावधी हा सुरू होतो. म्हणजेच देव चार महिने निद्रा घेतात. या काळात कोणतेही शुभ कार्य देखील केले जात नाही. यावेळी देवशयनी एकादशी ही बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आहे. बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जे चॅनलवरती नवीन असतील आणि आत्ताच माझा हा व्हिडिओ पाहत असाल त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणूनच या एकादशीच्या दिवशी आपण हा एक उपाय आहे. तर उपाय खूप असा प्रभावी उपाय आहे, तर अवश्य करून बघा. हा जो उपाय आहे तर आपण वैकुंठ चतुर्थीच्या दिवशी देखील केलेला होता. तर बघा, या उपायासाठी आपल्याला तुळशीपत्र लागणार आहेत. म्हणजे बघा, एकादशी असल्यामुळे आपण तुळशी मातेला हात लावू शकत नाही किंवा तिची पाने तोडत तोडू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आदल्या दिवशीच तुळशीची पानं ही तोडून आणायची आहेत. शक्यतो महिलांनी तुळशीला हात लावायचा नाही, परंतु पुरुषांनी किंवा तुमची मुलं वगैरे असेल तर त्यांना तुळशीपत्र जेवढी असेल तेवढी तुम्ही तोडून आणू शकता. तुमच्याकडे जर जास्तीत जास्त तुळशीपत्र असेल तरी खूप चांगलं आहे, कारण आपल्याला एक हजार जर तु तुळशीपत्र असेल तर म्हणजे आपल्याला तेवढंच विष्णू सहस्रनाम याचं आपल्याला पठण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे समजा कमी तुळस असेल तर मग तुम्ही जेवढी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आपल्याला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. तर तुम्हाला प्रश्न पडेल की विष्णू सहस्रनामावली कुठे भेटेल? तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, परंतु बघा तर बघा एक व्यंकटेश स्तोत्राचं पुस्तक येतं, छोटं पुस्तक असतं. तर त्या पुस्तकाच्या मागे आपल्याला विष्णू सहस्रनामावली सहज मिळून जाईल. तर आपल्याला विष्णू सहस्रनामावलीचं पठण करायचं आहे. तर ते कशा प्रकारे पठण करायचं आहे? विष्णूंचं एक नाव घ्यायचं आणि एक तुळशीपत्र अर्पण करायचे. त्यासाठी बघा तुमच्याकडे विठ्ठलाचा फोटो असायला हवा किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल तर ती पण चालेल. जर नसेल तुमच्याकडे तर आपले महाराज आहेत तर स्वामी महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तरी देखील चालेल. प्रथम एक चौरंग ठेवायचा आहे, त्या चौरंगावरती महाराजांचा फोटो मूर्ती असेल ती ठेवायची आहे किंवा विठ्ठलाचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो ठेवा किंवा बालकृष्णाची मूर्ती असेल तसेच रामाचा फोटो असेल तरी देखील चालेल. यांचा फोटो ठेवायचा आहे, तिथे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, त्यांच्यापुढे फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजे हा उपाय बघा तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी पण करू शकता. त्याच्यासाठी बघा आपण एक आसन टाकायचं आहे, बसायचं आहे आणि मग तुळशी जी पानं आपण आणलेली आहेत तर ती स्वच्छ आपण धुवून घ्यायची आहेत आणि मग एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मग विष्णूंचा एक नाव घ्यायचं आहे आणि तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. पुन्हा ते तुळशीपत्र काढून घ्यायचं आहे, पुन्हा श्री हरी विष्णूंचं नाव घ्यायचं आहे, पुन्हा तिथे आपण अर्पण करायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे विठ्ठलाचा फोटो असू द्या किंवा बालकृष्णाचा फोटो असू द्या किंवा आपल्या महाराजांचा फोटो असू द्या, त्यांच्या पुढे आपल्याला तो अर्पण करायचा आहे, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि अर्पण केल्यानंतर पुन्हा तो पान आपण काढून घेऊ घ्यायचा आहे आणि पुन्हा तो अर्पण करायचा आहे. म्हणजे श्री हरी विष्णूंचं नाव घेऊन पुन्हा तो आपल्याला अर्पण करायचा आहे. म्हणजे बघा जर तुमच्याकडे कमी तुळशीची पानं असतील तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तर बघा हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने मनापासून केला तर तुमच्या प्रत्येक मनोकामना इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील, जीवनामध्ये तुमच्या राजयोग येईल. तर बघा हा उपाय तुम्ही करत असाल तर तुम्ही सकाळी जर करत असाल तर पूर्ण दिवस जी तुळशीपत्र आहेत तर ती तिथंच महाराजांच्या फोटोसमोर किंवा विठ्ठलाच्या फोटोसमोर मूर्तीसमोर तिथेच राहून द्यायची आहेत. किंवा जर तुम्ही संध्याकाळी केला तरी देखील तुम्हाला ते जी पानं आहेत तुळशी पानं आहेत तर ती तिथेच रात्रभर ठेवून द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, मग दुसऱ्या दिवशी हे जे तुळशीपत्र आहेत तर ते आपण काढायचे आहेत आणि तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुम्ही पॉकेटमध्ये ठेवला तरी देखील चालेल.
किंवा तुम्ही ही जी तुळशी पत्र आहे तर ती स्वतः खायची आहेत आणि जर जास्त असतील तर ती तुम्ही घरामध्ये देखील सर्वांना ते एक एक पान तुळशीचं द्यायचं आहे किंवा जर जास्तीत जास्त असेल तर तुम्ही निर्माल्यामध्ये देखील टाकून द्यायचे आहे. तर बघा, ही जी सेवा आहे तर ह्या उपायाने आपल्या जीवनामध्ये राजयोग येणार आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. तर बघा, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर या उपायामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहील. तुमच्या मनातील सर्व मनोकामना, इच्छा या देखील पूर्ण होतील. आपल्या घराची प्रगती होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, घराची भरभराट होईल, घराचं गोकुळ होईल. खूप प्रभावी सेवा आहे, तर अवश्य करून बघा ह्या एकादशीच्या दिवशी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.